नरेश म्हस्केंच्या उमेदवारीला भाजपा पदाधिकाऱ्यांचा विरोध. नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदरमध्ये पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, तर नाराजी दूर करण्याचं संजय केळकर यांचं आश्वासन. ठाकरेंच्या जाहिरातींवर चित्रा वाघ यांचा आक्षेप. जाहिरातीतील पॉर्न स्टार वापरल्याचा दावा. ठाकरेंनी भूमिका स्पष्ट करावी, चित्रा वाघ यांची मागणी. ठाकरेंच्या शिवसेनेकडूनही पलटवार. कोल्हापूरची गादी देशाला दिशा देणारी, तर साताऱ्याची गादी सिम्बॉलिक. उदयनराजेंना पाठिंबा न देण्याबाबत प्रकाश आंबेडकरांचा खुलासा. फडणवीस मटण खाणारे ब्राह्मण, त्यांचा शाप लागणार नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचं वक्तव्य. आम्ही सोबत मटण खाल्लंय, पटोलेंची माहिती. केजरीवाल वाचले नाहीत तसे उद्धव ठाकरेही वाचणार नाहीत. प्रसाद लाड यांचा उद्धव ठाकरेंना गर्भित इशारा. आमचं सरकार आल्यास आम्हीही सोडणार नाही, रोहित पवारांचं प्रत्युत्तर. लोकसभा निवडणुकीत आता वोट जिहादचा मुद्दा चर्चेत. इंडिया आघाडीकडून मुस्लिम बहुल भागात वोट जिहादचे प्रयत्न होत असल्याचा मोदींचा गंभीर आरोप. कल्याणात श्रीकांत शिंदे, पालघरमध्ये भारती कामडी आणि भिवंडीत बाळ्यामामांचं उमेदवारीसाठी जोरदार शक्तीप्रदर्शन. उत्तर मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईच्या मविआ उमेदवारांचेही अर्ज दाखल. नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि महायुतीचे कार्यकर्ते समोरासमोर. महायुतीच्या रॅलीसमोर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी पेटवल्या मशाली.